नमस्कार. MPSCचा नुकताच निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याला यावर्षीचं MPSCमधलं प्रथम म्हणून येण्याचा मान धाराशिव जिल्ह्याला मिळालेला आहे आणि त्यातल्या त्यात घारगाव गावचे सुपुत्र महेश घाटूळे यांची या जे काही आता MPSCमधून जे निकाल लागलेला आहे त्यामधून त्यांचं उपजिल्हाधिकारी या पदी त्यांचं महाराष्ट्रामधून प्रथम क्रमांक आलेला आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्या या छोट्याशा गावीच काल त्यांचं मोठं जल्लोषात स्वागत झालं, सत्कार झाला. आज त्यांचे घरोघरी त्यांचं जे काय आहे ते सन्मान झालं आणि तेच आपल्यासोबत आहेत आज. सर्वप्रथम आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि या बाळकडू TV मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांकडून आपलं खूप खूप अभिनंदन. काय सांगाल, आपलं सुरुवातीचं आपला परिचय करून द्या.
सर नमस्कार. माझं नाव डॉक्टर महेश अरविंद घाटूळे, राहणार घारगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. 2023 राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये माझा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि निश्चितच आता यावेळेस उपजिल्हाधिकारीपदी माझी निवड होईल <laughs> याचा आनंद आहे मला.
आता तुमचं जे प्राथमिक शिक्षण झालं, प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण किंवा तुमचं शिक्षण प्रणाली पूर्णपणे कशा पद्धतीची झाली ते सांगा.
माझं प्राथमिक शिक्षण म्हणजे पहिली आणि दुसरीच मला जिल्हा परिषद आमच्या गावामध्ये झाली. दुर्दैवाने काही कारणास्तव मला मग गाव सोडावं लागलं त्यावेळेस. तर त्यानंतर माझं पाचवी ते सातवीपर्यंत गुरुदेव विद्यालय मोरेवाडी, त्यानंतर योगेश्वरी नूतन विद्यालय अंबेजोगाई आणि महाविद्यालय, तिथेच माझं 11वी 12वी पूर्ण झालं. आणि नंतर माझं शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय नांदेड येथून माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आहे.
ओके. तुम्ही ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण करता आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये पूर्ण केलात, तिथं तुम्ही MD केलात, डॉक्टरेट पदवी मिळवलात आणि ते सगळं पूर्ण करून मग तुम्ही इकडं कसं काय वळलात?
सर, ते डिग्रीच्या वेळेस माझा परफॉर्मन्स चांगला होता आणि विशेष म्हणजे त्यावेळेस चांगल्या मार्कने आणि तिथलं प्रॅक्टिकल नॉलेज वगैरे सर्व घेतलेलं होतं. तर त्यावेळेस OPDला असताना किंवा PHCला असताना वगैरे ग्रामीण आरोग्य रुग्णालय, तर त्यावेळेस जो लोकांशी संबंध होता त्यावेळेस वाटलं की कुठं ना कुठे आपण याही पुढे जाऊन आपण आणखीन क्षेत्रात कार्य करू शकतो. तर PGचा वेळेस मग PG माझा बॅक ऑफ the mind होता माझ्याविषयी, पण मात्र मग PG मी स्किप करून तो टाईम म्हणलं स्पर्धा परीक्षेसाठी युटिलाइज करण्याचं ठरवलं होतं. म्हणजे मी एक निश्चित टाईम स्लॉट ठरवलेला होता आणि त्यानुसार आज योगायोगानं तेवढ्या मी जेवढा ठरवलं तेवढ्याच टाईममध्ये माझं झालं आहे. तरी हे मला वाटतं हे योगायोग असू शकतो आणि प्रयत्नाची पण जोड होती.
तुम्ही पहिल्याच अटेम्प्टमध्ये हे तुम्हाला यश मिळाले, काय सांगाल?
माफ करा सर, पहिला अटेम्प्ट नाही आहे माझा हा दुसरा अटेम्प्ट होता.
हां
राज्यसेवा प्रथम मी 2022ची दिलेली होती, मात्र त्यावेळेस माझा मेन्सला स्कोअर कमी आलेला होता थोडा, म्हणजे इंटरव्ह्यूला मी 7 मार्कने गेलेलो होतो.
हां.
पण मात्र त्यानंतर चुका आणि कॉम्पिटिशन खूप आहे त्यावेळेस लक्षात आलं आणि विशेष म्हणजे मग त्या ज्या चुका झाल्या होत्या त्या सुधारून घेतल्या आणि आज रिझल्ट आहे, त्याचा आनंद आहे.
आज महाराष्ट्र तुमच्याकडे बघतंय, महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांक तुमच्याकडे आला, काय भावना आहे तुमच्या?
सर, भावना अशा मनातून काही उत्स्फूर्त नाहीत <laughs> सध्याला, तर असं डोकं गुंग झालेलं आहे फक्त एवढंच की समाधान आहे सर. आणि विशेष म्हणजे आता ह्या म्हणजे खूप अंतर पार केलेलं आहे ग्रॅज्युएशनपासून, तर निश्चित आनंद आहे माझ्या आईवडिलांना, माझ्या गावकऱ्यांना, सर्व पाहुणे, माझ्या हितचिंतक सर्वांना. एक आपण चांगला क्षण देऊ शकलो ह्या सर्वांसाठी आणि एकत्र माझ्यामुळे जमले, ही गोष्ट माझ्यासाठी अभिमानाची आहे.
बरं, तुमचा जे काही अभ्यास करण्याची पद्धत होती ते कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास केलात आणि हे यश मिळवलात?
सर, अभ्यास असा पर्टिक्युलर टाईमचा नसायचा माझा. निश्चितच मी पुण्यामध्ये माझी रूम होती सदाशिवपेठला, पण मात्र तिथे माझा काही क्लास वगैरे नव्हता. मी स्वतः तयारी केलेली असल्यामुळे कधी जर बरं वाटलं किंवा वातावरण चांगलं असं, पुण्याचं कसं ते थोडं सूट व्हायचं नाही मला वातावरण, तर मी काही दिवस तिथं राहायचो, मग काही दिवस घरी येऊन, तर मग निश्चितच म्हणजे कधी इथे ह्या इथं घरी बसून किंवा शेतातल्या घरी, मग कधी काम पण पडायचे शेतामधले काम, मग ते करत करत असताना मग ते मॅनेज केलेलं आहे. मग रात्री कधी दिवसभर शेतात टाईम गेला तर रात्री मग यायचं, जेवण झाल्याच्यानंतर हे आई वडील वगैरे झोपले, मग 4-5 वाजेपर्यंत पहाटे चलायचं म्हणायचं आपलं.
आता तुम्ही जे या क्षेत्रामध्ये आलात, नेमकं काय तुमच्या डोक्यामध्ये काय कल्पना होती की बा आपण असं जाऊन हे करायचं किंवा आपण भविष्यामध्ये काय हे करू, असं काय आहे का?
सर, म्हणजे मला वैयक्तिकरित्या एक होतं की माझं शाळेमध्ये जे शिक्षक होते प्राथमिकपासून, त्यांनी समाजशास्त्र विषय माझे चांगले होते आणि एक वाटत होतं की एक आपण एक ट्राय द्यायला काय चांगलं आहे, आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करून कदाचित आपण आणखीन पण चांगल्या पद्धतीने लोकांसाठी कार्य करू शकतो समाजामध्ये जाऊन. डॉक्टर तर आहेच, पण मात्र मला ॲड ऑन करण्याची इच्छा होती. पोस्ट ग्रॅज्युएटपेक्षा मला एक प्रेफर म्हणजे की आपण लोकसेवामध्ये ट्राय करू, त्या दृष्टीने मी प्रयत्न केलेला होता, हीच प्रेरणा होती.
हे करत असताना तुम्हाला कोणाकोणाचे साथ आणि कशा प्रकारचे भेटले?
हां,
प्रेरणा कोणती तुमची होती का?
माझी प्रेरणा म्हणजे माझी आई आणि साथ देण्यासाठी माझे वडील, माझे पार्टनर डॉक्टर सुनील गायकवाड सर आणि माझा सर्वात जवळचा मित्र डॉक्टर बळीराम तिडके. हे मित्र माझे नेहमी सोबत राहिलेले आहेत. आणि विशेष म्हणजे एक मित्र असा होता बळीराम की तुला टाईमला उठावंच लागेल <laughs> आणि सुनील सर असं की काही नाही आता चल होते, इथून पण उठला तरी तुझं होऊ शकतं, म्हणजे असं दोन टोकं होते त्या व्यक्तींचे.
हां हां
प्रत्येक वेळेस म्हणजे त्यांनी गाईड करत राहिले.
हां.
विशेषतः बळीराम, त्याचं स्पर्धा परीक्षेचा तयारी नव्हती, मात्र त्यानं खूप मार्गदर्शन, त्याच्यातला रिसर्च त्याचा होता की तुला असं केलं पाहिजे.
हं, हं.
इंटरव्ह्यूला तर एवढी त्यानं मदत केली, म्हणजे मी सगळे मॉक म्हणजे आम्ही दिवस दिवस बोलत राहायचो ह्या प्रश्नावरती की याचं उत्तर काय असायला पाहिजे. आणि ते आज कुठं ना कुठं त्या ह्या 3-4 व्यक्तींना जास्त श्रेय आहे माझ्या दृष्टीने.
तुमचा घरातून तुम्हाला रिस्पॉन्स कसा होता या?
सर, सुरुवातीला घरातून वडील थोडे नाराज होते, कारण त्यांना वाटत होतं की आता डॉक्टरची फील्ड सोडून जर परत त्या स्पर्धा परीक्षा क्षेत्रात जातो, आणि विशेषतः एक क्षेत्रच असं आहे की तुम्हाला शून्यापासून स्टार्ट करावं लागतं, सर्व लेवलला एकच आहे तिथे, आणि खूप सारे हुशार विद्यार्थी ह्या क्षेत्रात आलेले असतात, आपल्या वेगवेगळ्या फील्डसोबत आहे. आणि एक संभ्रम मनात माझ्या पण होता की आपण दरवर्षी जवळपास 9, 7, 8 लाख मुलं फॉर्म भरतात राज्यसेवेसाठी, प्रत्येकाचं स्वप्न असतं कलेक्टर होण्याचं. आणि ही गोष्ट म्हणजे एक ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्यावेळेस मनात कोणाला पण कितीही जरी व्यक्तीचं रेकॉर्ड भारी असलं तरी लोकसेवा म्हणल्यानंतर तुमचं ते एक तुमच्या मनात पाल चुकचुकणारच की माझं होऊ शकतं का नाही ही गोष्ट. तर सुरुवातीला वाटत होतं, पण ज्यावेळेस पहिला अटेम्प्ट दिला आणि मी पहिल्याच अटेम्प्ट्सला मेन्सला गेलो, मग वडिलांनी म्हणले ठीक आहे तुझं कमी जरी झाला आता यावेळेस तू किती जवळ आलास म्हणले, आता तुझं इम्प्रूव्हमेंटच राहिली म्हणल्यानंतर. आई म्हणली आता तुझं फक्त तू कॉमन सेन्सनं जरी गेलास आता तरी फक्त तू टाईम वेळ धर म्हणली, आता पुढच्या लिस्टमध्ये तुझंच नाव राहणार आहे म्हणली ते.
हां, हां. हां, हां. अरे वाह! हां, हां.
ते कॉन्फिडन्स होता सर. मग नंतर फर्स्ट अटेम्प्ट दिल्यावर कॉन्फिडन्स होता, फक्त पेशन्स होते आणि स्पर्धा ते परीक्षा थोडं लांबतात, मग ते एक गोष्ट राहते माणसाच्या मनात की अरे होईल का नाही माझा परफॉर्मन्स, पण होता कॉन्फिडन्स. आईवडिलांनी वडिलांनी दुसऱ्या अटेम्प्टला सगळ्यात जास्त सपोर्ट केलेला आहे मला.
हां, हां, हां.
<laughs> वडीलच म्हणले ज्यावेळेस पेपर झाला तुला एवढे मार्क येतात, पहिल्या 5 मध्ये तर राहतोच तू.
वाह, वाह, वाह!
<laughs> मी म्हणलं तुम्हाला कसं काय कॉन्फिडन्स होता?
हां.
अरे म्हणले मला बॉडी लँग्वेज बघूनच कळते, वडील शिक्षक आहेत, म्हणले तू पेपर जसा देऊन आलास तुझा बॉडी लँग्वेज पाहूनच कळालं होतं की होऊन जातं आता यावेळेस.
हां, हां. अरे वाह! छान. आता सध्या 10वी झाल्यानंतर 11वी 12वीला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी लेकरं लागतात, नीटसाठी, मेडिकलसाठी किंवा इंजिनिअरिंगसाठी लागतात. त्या लेकरांना तुम्ही काय सांगाल?
सर आता ते व्यक्तिसापेक्ष आहे प्रत्येक व्यक्तीचं, म्हणजे ज्यांनी आपल्याला टाईम स्लॉट किती ठरवलेला आहे त्याच्यानुसार आहे.
हं,
करिअरबद्दल कोणी निश्चिंत असेल, काही प्रोफेशनल डिग्री पण करतात तर निश्चितच त्यांना एक फ्री माइंडने करू शकतात त्यांनी.
हं, हं,
मात्र एक आपण कुठली पण डिग्री असेल तर आपण त्याचं नॉलेज घेण्याचा प्रयत्न करावा मला असं वाटतं, कारण जे आपलं नॉलेज कधी कुठल्या स्पर्धा परीक्षात तर तुम्ही काही पण वाचा ते तुम्हाला उपयोगाला आहे, तर प्रत्येक फील्डचं नॉलेज तुम्हाला तिथं उपयोगाला येईल असं मला वाटतं.
हं, हं, हं. आता दुसरी गोष्ट की तुम्ही एक डॉक्टर आहात आणि डॉक्टरी पेशा सोडून तुम्ही तिकडे गेलात.
बरोबर.
अशा या स्पर्धा परीक्षेमध्ये जे उतरणारे लेकरं आहेत त्याला तुम्ही काय सांगाल?
सर, वस्तुस्थिती आणि स्वप्न याच्यामध्ये पण ताळमेळ पाहिजे आपल्याला. कारण विशेषतः मी म्हणेल की प्रत्येकाच्या सर्व व्यक्तीची कॅपॅसिटी असते. कदाचित काही जणांना टाईम कमी असतो, काही जणांचं शिक्षण हे थोडंसं काही विषयामध्ये लॅक असतात, काहींना मार्गदर्शन मिळालेलं नसतं. त्यामुळे आपण सर्वांना एक एवढंच म्हणणं की आपण एक प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे प्रत्येकाने. आपल्याला जर जायचं आहे तर आपण फक्त पहिले आलेले विद्यार्थ्यांचाच आदर्श नाही, तर दुसरे आलेले, तिसरे आलेले विद्यार्थ्यांचा देखील आदर्श आपण ठेवला पाहिजे. कारण प्रत्येक जणानं तेवढीच मेहनत केलेली असते आणि विशेषतः त्यांचे अनुभव काय आहेत आणि आपण एक प्रॉपर गायडन्स जर भेटला आपल्याला आणि आपण फॉलो करण्याची जर आपली तयारी असेल तर निश्चितच तुम्ही सुरुवात केली पाहिजे मला वाटतं. कारण बहुतेक वेळ असं होतं की आपण कितीतरी आपल्याला आजूबाजूला नॉलेज आहे सध्याला, पण मात्र आपली घेण्याची पण कॅपॅसिटी पाहिजे आणि त्यानुसारही वागण्याची. तर मला ते वाटतं की तुम्ही रिस्पेक्ट ठेवा आजूबाजूच्या आपल्या समाजाचा, आपल्या सर्वांचा, आणि विशेषतः स्वतःचा पण एक कॉन्फिडन्स राहू द्या की हां, मी याच्यात उतरतो आहे, माझ्या आयुष्याचे एवढे जर वर्ष मी उमेदीचे घालवत असेल तर मी निश्चितच माझ्या स्वतःसाठी का होईना मी प्रामाणिक राहील, असं मला वाटतं.
आता तुमची लोकसेवेसाठी निवड झालेली आहे, काय सांगाल?
सर, स्वप्न होतं, स्वप्न पूर्ण झालं आता. <laughs> आता काही सांगण्यासारखं नाही. आता आता निवांत आहे, म्हणजे आता विचार पण नाहीत सध्या डोक्यात काही.
हां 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 ठीक आहे. तसंच त्यांच्या आई आपल्यासोबत आहेत. तुमच्या काय भावना आहेत आजच्या?
तो आनंदच एवढा होता की गगनातच मावत नव्हता. त्यावेळेस मी पण एवढी भारावून गेले की काय बात आहे, म्हणजे बोलायचे शब्दच मला.
वा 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 वा. हां हां हां
अरे महेश, आता मी तुझजवळ नाही, दोघंजणं आपण खूप लांब आहे.
हां हां.
मग कुठं पळावते सर मला कळालं नाही. मग ते इतका आनंद झाला की, आणि तो आनंद एवढा होता की माझ्या डोक्यावरून जाण्यासारखा.
म्हणजे एवढा आनंद तुम्हाला जास्त झाला. हां
आणि त्या आनंदात सहभागी व्हायला तिथं आजूबाजूला शेजारी कोणी नव्हतं पण मराठी बोलण्यासारखं.
हां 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 हां.
मग ते MPचे गडी म्हणू लागले, काकी आत्ता आमच्यासोबत काम करू लागले, काकी ऐसे क्यों भाग रही है, ऐसे क्यों दौड़ रही है?
अचानक अचानक असं काय झालं काकीला? हां
अरे ते मनीषा मेरा बेटा पहला आ गया, नंबर 1 आ गया, ऐसा बोल के मैं भाग गई.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
<laughs> फिर ऐसा लगा जैसे <laughs> बहुत अच्छा, क्या बढ़िया.
बहुत बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा. ओके. तर शेती स्वतः हँडल करणाऱ्या आपल्या मुलाला एक उपजिल्हाधिकारी झालेलं आहे त्यांचं ज्यावेळेस समजलं त्यावेळेस आनंद त्यांचा गगनात मावेनासा एवढा झालेला आहे. तर अशा पद्धतीनं त्यांचं ते शेती पण उत्तम करतात. आपलं शेतामध्ये त्यांच्या एक चांगल्या प्रकारे सुधारित अशी बाग आहे. आता समजलं की मला ह्याने स्वतः हँडल करतात. अशा पद्धतीचं हे उपजिल्हाधिकारी पद या घराण्याला मिळालेलं आहे. तर असंच तुम्हाला पुढील आयुष्यासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन रुक्माजी बिरादरसह मी राजकुमार काळे, बाळकडू TV Marathi, Kalamb, Dharashiv.